नमस्कार मंडळी, आजची माळ आहे तिसरी आणि रंग आहे निळा. तर पाहू शकता मी निळ्या रंगाची साडी घातली आहे आणि निळ्या रंगाची साडी घालून छान मस्त अशी upvasachirecipe तुम्हाला बनवून दाखवणार आहे. भरपूर जणांचे उपवास आहे, कोणी निरंकाळ 9 दिवस उपवास करते, तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की बनवा, तुम्हाला खूप आवडेल. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया. पहिल्यांदा आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. बिलकुल साबुदाणा भिजत वगैरे घालायचा नाही आहे. कधी कधी घाईघाईत काय होतं, साबुदाणा भिजत घालायचाच विसरतो, तेव्हा आपल्याला वाटतं काय करावं आता. तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, पोट भरेल आणि खरं तर चवीलासुद्धा खूप छान लागते. तर इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, तो कोणताही घेऊ शकता तुम्ही, जर बारीक असेल तर बारीकही घेऊ शकता, जाड असेल तर जाडही घेऊ शकता. तर पहिल्यांदा आपल्याला साबुदाणा छान भाजून घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथे एक पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये आपल्याला साबुदाणा टाकायचा आहे आणि तो साबुदाणा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. गॅसची स्पीड जी आहे ती हाय करू नका, नाहीतर मग लवकर असं करपून जाईल आणि आतमध्ये भाजणार नाही. तर मस्त असं साबुदाणा भाजल्यानंतर फुलतो, आपल्याला मस्त फुलजेपर्यंत साबुदाणा छान भाजून घ्यायचं आहे. पाहू शकताय कलर किती मस्त आलेला आहे आणि एकदम व्हाईट व्हाईट साबुदाणा पडतो. तर पाहू शकताय मी गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली आहे आणि छान स्लो फ्लेमवर गॅसच्या साबुदाणा भाजून घेतलेला आहे. आता साबुदाणा छान भाजलेला आहे, पाहू शकताय कसा फुललेला आहे. आता खूप गरम आहे हा साबुदाणा, तर आपल्याला मिक्सरला लावायला तर नाही जमणार, म्हणून काय करायचं आहे आपल्याला थोडंसं प्लेटमध्ये हा साबुदाणा सगळा काढून घ्यायचा आहे आणि हा साबुदाणा आपल्याला 10 ते 15 मिनटं आपण थांबूयात आणि थंड होऊ देऊयात आणि पुढची प्रोसेस करून घेऊयात. तर पाहू शकता प्लेटमध्ये काढून मी साबुदाणा जो आहे थंड करून घेतलेला आहे, बिलकुल थंड झालेला आहे. आता थंड साबुदाणा आपल्याला मिक्सरला लावून छान आपल्याला वाटून घ्यायचा आहे. तर बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर इथे मिक्सरमध्ये टाकून घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला छान असं मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे आणि याची पावडर बनवून घ्यायची आहे. तर पावडर बनवून घेतलेली आहे साबुदाण्याची. आता थोडंसं काहीतरी याच्यात राहिलंच असेल म्हणून मी काय करणार आहे, चाळून घेणार आहे. तर बारीक चाळणी घेतलेली आहे छोट्या साईजची आणि त्या चाळणीने आपल्याला चाळायचं आहे. आणि एक्स्ट्राचं तुम्ही अजून थोडंसं मिक्सरला फिरवून घेऊ शकता जर चाळणीवर राहिलं असेल तर. माझ्याकडे काही जास्त नाही राहिलेलं, तर म्हणून मी ते काय फिरवून नाही घेतलेलं. तर पाहू शकताय छान असा साबुदाणा मी जे आहे मी छान चाळून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे एक बटाटा मी उकडून घेतला होता, तो बटाटा आपल्याला मॅशरने मॅश आपल्याला टाकायचा आहे. आणि तो जर तुम्ही हाताने अशा प्रकारे म्हणजे मिक्स केलं तर थोडं थोडं तर गाठी त्या बटाट्यामध्ये राहतातच, म्हणून आपल्याला मॅश तरी करायचा आहे, नाहीतर मग खिसून तरी घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे काही मसाला टाकणार आहे, त्याच्यासाठी इथे एक मिरची आणि अर्धा चमचा जिरे आणि एक अद्रकचा तुकडा मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे आणि टाकलेला आहे. तुमच्याकडे जर मिरची नसेल, जर घालायची नसेल तर तुम्ही लाल तिखटसुद्धा इथे घालू शकता. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचे उपवासाचं आणि आपल्याला हे पूर्ण आता मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी आत्ताच नका घालू, अगोदर बटाट्यामध्ये छान अशा प्रकारे मिक्स करून घ्या. लागलंच तर पाणी शेवटला घालता येते थोडंसं, जास्त काही पाणी लागत नाही. 2 ते 3 चमचे पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये लागतं, कारण या बटाट्याच्या मॉइश्चरमध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय मी अशा प्रकारे मळून घेते आहे. बटाट्याच्या मॉइश्चरमध्येच मी पूर्ण हे मळून घेतलेलं आहे. एकदम छान असा हे पीठ मी अशा प्रकारे मळून घेतलेलं आहे. आपलं जे साबुदाणा आहे अगोदरच चिकट असतो, त्याच्यामुळे काहीच आपल्याला एक्स्ट्रा ॲड करायची गरज नाही आहे. तर थोडंसं मला वाटतं की पाणी घालावं लागतं म्हणून मी इथे अर्धा चमचा पाणी घातलेलं, अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे. जर अजून थोडंसं मला वाटते तर अजून थोडंसं अर्धा चमचा असं मी पाणी टाकत आहे. एकदाच पाणी नका जास्त घालू, नाही तर पातळ होऊन जाईल. तर पाहू शकता अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून मी छान असा गोळा तयार करून घेतलेला आहे. मऊ असा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकताय मऊ असा मी गोळा तयार करून घेतलेला आहे, एकदम मऊ झालेला आहे. आता याला आपल्याला 5 ते 10 मिनटं छान रेस्ट करायला ठेवायचं आहे, म्हणजे अजून छान मऊ पडेल. तर 5 ते 10 मिनटं झालेले आहेत, छान मऊ झालेला आहे. आणि जे हे पीठ आहे तर हे आहे वरईचं पीठ म्हणजेच भगरचं पीठ. तुम्ही इथे शिंगाड्याचं पीठसुद्धा घेऊ शकता, तेवढंच की आपल्याला चिकटणार नाही पोळपाटाला वगैरे म्हणून. जर नसेल चिकटलं तर काही गरजही नाही या पिठाची, असंही तुम्ही करू शकता, चिकटणारच नाही. तर पाहू शकताय जर लागलंच तर तुम्ही इथे यूज करू शकता. तर पाहू शकता आता छोटासा गोळा घेतलेला आहे मी आणि ते आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय मी अशा प्रकारे लाटून घेते. त्याच्या कडा जो आहे ते क्रॅक होणारच आहेत. पाहू शकताय इथे माझ्यासुद्धा क्रॅक झालेले आहेत. आपल्याला छान त्याला शेप द्यायचा आहे. तर मी कडकडून पण छान त्याला लाटून घेते आणि छान असा गोल आकार देण्याचा प्रयत्न करते. तर अशा प्रकारे आता गोल तर आकार झालेला आहेच, पण त्याच्या कडा जे आहेत ते क्रॅक झालेले आहेत. म्हणून काय करायचं आहे आपल्याला, तर अशा प्रकारे एका डब्याचं झाकण घेतलेलं आहे, त्याच्याने आपल्याला एकदम गोल असा एक शेप तयार करून घ्यायचा आहे आणि त्याच्या क्रॅक झालेल्या कडा ज्या आहेत आपल्याला अशा प्रकारे काढून टाकायच्या आहेत. पाहू शकताय अशाच प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर मस्त आपली एक गोलाकार चपाती पुरी काही म्हणू शकता याला. तर पोळी रेडी झालेली आहे, साबुदाण्याची चपाती पाहू शकताय मस्त अशी. आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी इथे गॅसवर मी अगोदरच तवा तापायला ठेवला होता. तवा छान तापला आहे. आता गरम गरम तव्यावर आपल्याला टाकायचा आहे हा पराठा, साबुदाण्याचा पराठासुद्धा म्हणू शकता तुम्ही. आता खालून छान भाजलेला आहे, मी पलटवून दुसऱ्या साईडने टाकणार आहे. तर पाहू शकताय दुसऱ्या साईडने सुद्धा मी अशा प्रकारे पलटवून टाकलेला आहे. आता ते तुम्ही त्याला तेल किंवा तूप लावून भाजू शकता. तर इथे मी तूप लावतीये. तर दोन्ही साईडने तूप लावणार आहे, तुम्ही तेलसुद्धा लावू शकता. तर पाहू शकताय मस्त असं भरपूर सारं तूप लावतीये. तुम्हाला जर तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलसुद्धा लावू शकता. आता अलटून पलटून दोन्ही साईडने आपल्याला छान भाजून घ्यायचे. मस्त असा फुगला होता हा पराठा आणि मस्त झाला होता, चवीला सुद्धा अप्रतिम लागतो हा पराठा. तुम्ही कशासोबतही सर्व करू शकता, म्हणजे शेंगदाण्याच्या चटणीसोबत, खोबरच्या चटणीसोबत सर्व करू शकता. तर पाहू शकता मस्त असा पराठा आपला रेडी झालेला आहे. खरं तर उपवासाला शेंगदाणेच खातात, जर तुम्हाला असा नॉर्मली जरी बनवायचा असेल तर तुम्ही मुलांना कॅचअपसोबतसुद्धा हा पराठा देऊ शकता. खूप छान लागतो आणि खूप टेस्टी लागतो. पाहू शकताय मस्त असा पराठा आपला रेडी झालेला आहे. खूप कमी वेळामध्ये ते 5 ते 10 मिनटं जास्तीत जास्त लागले असतील मला. 5 ते 10 मिनिटांमध्ये आपला हा पराठा रेडी झालेला आहे. पाहू शकताय पहिला पराठा तर रेडी झालेला आहे. अशाच प्रकारे मी दुसरासुद्धा बनवून घेणार आहे. तशाच प्रकारे लाटायचं आहे आपल्याला आणि झाकणने अशा प्रकारे गोल शेप तयार करून घ्यायचा आहे आणि नंतर छान तूप लावून दोन्ही साईडने भाजून घ्यायचा आहे. पाहू शकताय दुसरासुद्धा मी अशा प्रकारे तूप लावून दोन्ही साईडने भाजून घेतलेला आहे. जर तुम्हाला पराठा नको आहे, पुऱ्या करायच्या, तुम्ही अशाच प्रकारे पीठ मळून पुऱ्यासुद्धा बनवू शकता. तर पाहू शकता मी इथे पुरीसुद्धा तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. तवा गरम होता म्हणून मी तव्यावरच तेल टाकलेलं आहे आणि आपल्याला एक छान अशी चपाती किंवा पुरी लाटून घ्यायची आहे आणि छान गरम गरम तेलामध्ये आपल्याला ही तळून घ्यायची आहे. तर पाहू शकता तेल गरम होतं, गरम गरम तेलामध्ये मी पुरी टाकलेली आहे. आता आपल्याला हलकंसं वरून प्रेस करायचं आहे, म्हणजे छान आपली पुरी टम्म फुगेल. पाहू शकताय मस्त फुगलेली आहे पुरी. आपल्याला आता पलटून टाकायचं आहे दुसऱ्या साईडने. आता ही पुरीसुद्धा तुम्ही अशा प्रकारे भरपूर साऱ्या पुऱ्यासुद्धा बनवू शकता एकाच पिठापासून, तर नक्की बनवा. तर अशा प्रकारे मी इथे पुऱ्यासुद्धा बनवून घेतलेल्या आहेत आणि चपातीसुद्धा किंवा पराठासुद्धा साबुदाण्याचा बनवू शकता तुम्ही. तर भरपूर सारे बनवलेले आहेत मी. तर दुसरी पुरीसुद्धा मी इथे बनवून घेणार आहे. आता दुसरी पुरीसुद्धा छान अशी फुगलेली आहे. मला तर ही रेसिपी खूप आवडली. तुम्ही ह्या नवरात्रीमध्ये ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुमच्या घरच्यांना खूप आवडेल. जर तुमचा आईचा वगैरे उपवास असेल तर तुम्ही आईला वगैरे, तुमच्या सासूबाईंना वगैरे अशा प्रकारची रेसिपी नक्की बनवून द्या, खूप टेस्टी लागते. तर इथे बनवून रेडी झालेली आहे. पाहू शकता पुरी आणि पराठासुद्धा तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीसोबत सर्व करू शकता, खूप छान लागते. असं खायलासुद्धा खूप छान लागते. तर नक्की ट्राय करा. मस्त आजची रेसिपी रेडी झालेली आहे साबुदाण्याची. तर एकदम छान असा मौसूद आपला पराठा झालेला आहे, बिलकुल कडक वगैरे नाही आहे आणि खूप छान झालेला आहे. गरम गरम तुमच्या सासूबाईंना किंवा आईला सर्व करू शकता तुम्ही. आणि आपली पुरीसुद्धा तितकीच कुरकुरीत झालेली आहे आणि आतमध्ये पाहू शकता टम्म अशी फुगलेली आहे. मला तर ही रेसिपी खूप आवडली, तुम्ही ट्राय करा आणि जाता जाता एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.